ताई, ओ ताई, कोण आहे का घरात? ताई, सर्वे चालू आहे आणि त्या सर्वेसाठी मला तुमच्या घराबद्दल थोडी माहिती लागेल.
हा, विचारा ना.
तुमच्या घरामध्ये माणसं किती आहे?
चार.
तुम्हाला मुलं किती आहे?
दोन.
तुमचं लग्न झालंय?
हा, अरे लग्न नसतं झालं तर पोरं कशी झाली असती?
आयो, अहो काय माझं काय चुकले? अहो, मी काय चुकीचं विचारलं हो? सर, येऊ का?
ये.
आयो सर, आयो, तुम्ही कोणत्या कामाला पाठवलं होतं? आयो.
काय झालं? एवढा का वैतागला?
तुम्ही सांगितलं तेच विचारलं सर.
मग बरोबर आहे की. कसं विचारलं?
तुमच्या घरात माणसं किती?
बर.
तुम्हाला मुलं किती?
बर.
तुमचं लग्न झालंय का?
अरे, मुलं असतील तर ती बिना लग्नाची होतील का? जा आता आणि मी सांगतो तसंच विचार. तुमच्या घरात माणसं किती? तुमचं लग्न झालंय का? तुम्हाला मुलं किती?
ओ ताई.
हा, बोला ना.
सर्वे चालू आहे आणि त्यासाठी जरा मला अ, तुमच्या घराबद्दल माहिती पाहिजे.
हा, विचारा की.
तुमचं लग्न झालंय का?
नाही.
तुम्हाला मुलं किती?
मुलं किती? इथं लग्न नाही झालं, मुलं.
अरे अहो, मी काय- माझं काय चुकलं आता?